नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर चला आज डाळिंबाचं काम म्हणजे काल डाळिंबाचं काम जे आहे ते कंप्लीट झालं, तुम्हाला तर माहीतच आहे. तर आज परत आपलं इकडचं काम सुरू झालं आहे. जे सोयाबीन, मका याच्यासाठी तणनाशक वगैरे मारायचं आहे ते काम सुरू झालं आहे. खाद वगैरे जी होती ती आधीच मारून ठेवली आहे. जेव्हा महिना मला तरी वाटतं तेव्हाच मारली होती, जेव्हा हे टाकलं होतं सोयाबीन आणि मका. त्याच्यानंतर थोडीशी अशी एवढी छोटी छोटी होती तेव्हाच ते खादन वगैरे ते मारून दिलं होतं. आता औषध तणनाशक मारायचं आहे मक्कांना पण आणि सोयाबीनींना पण. तर त्याच्यासाठीच मी आता चालले शेतात. ते गेले मोटर चालू करायला, इथे भरायची टाकी. तर हे बघा, अशी जी मका आहे ती पातळ नाही वाटत, फक्त अशी बघितली का असं वाटतं पातळ आहे. तर मका पातळ नाही, अशी पाहिल्यानंतर ते वाकडे तिकडे असं दिसतं, सरळ पाहिल्यानंतर नाही. हे बघा सोयाबीनीचं पण तसंच आहे, सरळ बघितल्यानंतर वाटत नाही पातळ आहे, इकडनं असं बघितलं तरच. तर पाऊस हा सारखा चालूच आहे, पाळ्यावरती पाळ्या येतात, खूप पाऊस आहे. <laughs> मी आधी 2-3 दिवस व्हिडिओ मध्ये म्हणत होते की पाऊस नाही पाऊस नाही, पण आता खूप पाऊस आहे. तर सगळीकडे नुसतं चिखल चिखलच झालंय. हे बघा, खूपच ओलं आहे. तर बरं आहे, तणनाशकासाठी चांगलं आहे, असंच पाहिजे ओलं खाली. हे बघा आपलं हे जे मका क्रॉसचं जे नेपेर आहे ते किती वाढले. तर 2 गायांना पुरून उरतंय एवढं आहे. तर मला भरायची आता टाकी. चला इकडून बघते मी कुठं ठेवली त्यांनी टाकी. बघा सोयाबीनमध्ये गवत खूप झाले. सोयाबीन जेवढी वाढली तेवढे त्याच्याबरोबर आहे मी गवत पण वाढले. तर हे बघा इकडेच बघते मी टाकी, इथे पण आपलं बार आहे एक, इथंच बघते तर टाकी त्या तिकडे त्या कोपऱ्याला नेऊन ठेवली त्यांनी. इकडेच बघते व्हिडिओच्या नादामध्ये. तर चला तिकडे जाऊ आपण. तर हे बघा या कोपऱ्यात थोडंसं पाणी तुंबतं, त्यामुळे इकडे पिवळी झाली थोडी सोयाबीन.
तर चला, जे आपलं शेळ्यांचं गवत होतं ते पण याच्यामध्ये जास्तीत जास्त उतरलं. आता गवत शेळ्यांसाठी केलेले त्याच्यातलं बी पडलेलं ते उतरणारच आहे. तणनाशक मारल्यानंतर ते पण जाईल. हे बघा इकडे टाकी ठेवली, मी तिकडेच बघते. हे बघा झाली चालू मोटर. तर पाईप त्याच्यापर्यंत पुरत नाही, आता थोडा पाईप पाहिजे होता. तर हे बघा झालंय स्टार्ट सोयाबीनीला औषध मारायचं. तर डाळिंबाला जे औषध मारलं ते आपण चार्जिंग पंपाने मारलं होतं, तर आता इथे पेट्रोल पंपाने मारताय. जे तिकडे आपण मारलं होतं त्याला झाडांना नको इजा व्हायला, त्यामुळे मग छोट्याच पंपाने. तसं इथं काही नाही, इथे फक्त तणनाशक गवत मेलं पाहिजे, बाकी काही नाही. तर चाललंय तेच काम. तर मी <laughs> तिकडून नाही गेले, इकडनंच दाखवते. व्हिडिओ बनवणं पण काही सोपं नाही. तर हे बघा चाललंय तेच. हे बघा अशोका बघा किती मोठी झाली इकडे. तिकडून पण एक आहे, इकडे एक आहे, मोठी झाली आता. तर हे बघा आपले जे डाळिंबाचे झाड आहे ते आपण एक्स्ट्रा हुंडे आणून ठेवले. तिकडे जर एखादी हुंडी झाड जळालं वगैरे तर त्यासाठी ह्या एक्स्ट्रा आहे. हे बघा इकडे पण दोन भरून ठेवले, या आता या तीन काढल्या बाजूला. तर दोनच झाडं जे आहे ते तिकडं जळाले, पण एक एक्स्ट्रा नेऊ राहिलो कारण की कुठं दिसलं तर परत हे करायला, तर त्यासाठी बाजूला काढून ठेवले ते. आणि इकडे बघा आंब्याचे झाड आहे, हे कोया वगैरे खाऊन टाकलेले, त्या तिकडे पण उगले बघा. तर हे कोया वगैरे खाऊन टाकलेले आंबे उतरले. तर हे ना इकडे लावायचे पुढं, जर आपली चाळ आहे ना तिथे उपटून. तर अजून काही त्यांच्यासाठी <laughs> वेळ मुहूर्त लागला नाही, ज्यावेळेस <laughs> सुरू होईल त्यावेळेस. तर चला. तर हे बघा इकडे हे जे आहे ते शेवग्याचं आहे. म्हणजे बी आणलं होतं, लावून बघितलं उगतं की नाही बी टाकून, तर मस्त झालं आहे. तर अजून बाकीचं जे बी राहिले ते लावून द्यायचं आहे. आणि हे आपली जांभूळ भरपूर मोठी झाली, तिकडे लिंब, तिकडे आंबा, इकडे नारळी पण मस्त झाली. आणि याच्यामध्येच अजून कढीपत्ता पण आहे बघा पाठीमागे.
तर इथे पण आता पूर्ण असं तणनाशक वगैरे मारून द्यायचं आहे, कारण की गवत खूप झालं आहे. तिकडच्या साईडने तर मारलंच गेलं असणार आहे आता. आता ह्या साईडनी राऊंड अप वगैरे मारतील. तर असंच चाललं आहे आपलं आमचं काम. बघा झाला इव्हनिंगचा टायमिंग आणि कोंबड्या निघाल्या बाहेर. हे बघा. तिथे कुटीमध्ये आपलं कुत्रं नाही आहे, ते बाहेर कुठून तरी आलेलं आहे. तर कोंबड्या त्याच्याकडे बघून हे बघ कसं बसले ते कुटीमध्ये जाऊन. तर कोंबड्या त्याच्याकडे पाहून इकडे इकडे हे बघा इकडे पळते. हे बघा तेव्हा तिकडे गेल्या बाकीच्या, या इकडे. तर त्यांचं ते चालूच राहतं, कोणी आलं की लगेच उभं राहून जातं. तर हे बघा राणी बसली मस्त. आणि इकडे पिल्लांना आताच दाणे वगैरे टाकले होते मी. बघा हे बघा ज्याची त्याचे पिल्लं ज्याची त्याच्या मागं. हे बघा एक कसं तिच्यावरती जाऊन बसलं. ज्याची ज्याचे पिल्लं ज्याचे त्याच्या कोंबडीच्या मागे फिरतात. हे बघा इकडे हिचे बाकीचे तिचे. इकडे एक अंड पण दिलेलं आहे. हे बघा. तर सकाळपासून तीन अंडे मी घरात नेले, आता हे चौथं. आणि खिल्लारला आज बांधून ठेवले का, तिच्या वासराला पण बांधले आणि ती एक तिकडे मध्ये सोडली. तर खिल्लारला आणि त्यांना मध्ये घ्यायचं आता. तर आजचं जे खिल्लारला आणि त्यांना दोघींना बाहेर सोडलं होतं ना, तेव्हाच मी शेण काढून घेतलं होतं. आज खूप क्लिनिंग वगैरे करून ठेवलं, कारण की ना ते पाऊस सारखा चालू असल्यामुळे ते सुकतच नव्हतं. मग आज सकाळी सकाळीच ते काम कंप्लीट करून घेतलं, कारण की डाळिंबाच्या याच्यामुळं वेळच मिळत नव्हता. मग म्हटलं चला आज कंप्लीट करून घेऊ तेच काम. हे बघा सगळं इकडे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.